नमस्कार मित्रांनो, आजच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये आपण ही गाडी जी बघत आहात ही आहे महिंद्राची Zor Grand Range Plus. गाडीची रेंज बघितलं तर 140 किलोमीटरची सिंगल चार्जमध्ये गाडीची रेंज आहे, जी की बॅटरी फुल चार्ज केल्यानंतर या गाडीमध्ये बॅटरी जी आहे ते 10.24 किलोवॅटची लिथियम आयन बॅटरी जी तुम्हाला मिळून जाते, जी की इथे खालच्या साईडला माउंट करण्यात आलेले आहे. बरोबर सेंटरमध्ये तुम्हाला इथे बॅटरी माउंट करण्यात आलेली आहे. चार्जर जे ते ऑफबोर्ड चार्जर मिळतं आणि ह्या गाडीची बॅटरी फुल चार्ज करण्यासाठी 4 तास 30 मिनिटं इतका वेळ लागतो. मोटर जर बघितली तर मोटर जे आहे ते खालच्या साईडला इथे दिलेली आहे. मोटर जी आहे ते 12 किलोवॅट पीक पॉवर प्रोड्यूस करतं आणि 50 न्यूटन मीटर इतकं टॉर्क जे आहे ते जनरेट करतं. अशा प्रकारे BMS वगैरे जे आहे ते तुम्हाला बघायला मिळतं. सस्पेन्शन पाठीमागचं जे आहे ते rubber spring with hydraulic damper type suspension तुम्हाला अशा प्रकारचं मिळून जातं Zor Grand Range Plus. हा जो डेक एरिया बघितला तर कार्गो डेक एरिया जो तो तुम्हाला 170 क्युबिक फीट व्हॉल्युमेट्रिकचा डेक एरिया पाठीमागचा जो डिलिव्हरी व्हॅनचा बॉक्स आहे तुम्हाला मिळतो. आणि भरपूर सामान जे तुम्ही त्यामध्ये लोड करून गाडी जी आहे ते चालू शकता आणि व्यवसाय जो तुमचा वाढवू शकता. आणि अशा प्रकारचा डिलिव्हरी व्हॅनचा बॉक्स जो आहे तो मागच्या साईडने तुम्हाला बघायला मिळतो. पाठीमागे टेल लॅम्प जे आहे ते तुम्हाला हॅलोजनमध्ये मिळून जातात. आणि गाडीचा साईड लुक जो तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. गाडी साईडने जे ते दिसायला असे 12 इंच टायर जे तुम्हाला गाडीमध्ये मिळतात, जे की रॅडियल ट्यूबलेस टायर देण्यात आलेले. फ्रंटचा लुक तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. फ्रंटने गाडी जी ती अशा प्रकारे दिसते. हॅलोजनमध्ये हेडलॅम्प मिळून जातात. इंडिकेटर जे ते हॅलोजनमध्ये दिलेले आहे. महिंद्राची बॅजिंग तुम्हाला क्रोममध्ये इथे मिळून जाते. त्याचबरोबर सिंगल वायपर जो आहे तो गाडीमध्ये मिळून जातो आणि व्हिजिबिलिटीला जे ते कुठलाही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही गाडी चालवताना. आणि विंडशील्ड किंवा ग्लास एरिया चांगला मोठा असा दिलेला आहे. त्याचबरोबर डोरवरती Zor Grand इलेक्ट्रिकची बॅजिंग तुम्हाला अशा प्रकारे मिळून जाते आणि डोर तुम्ही अशा प्रकारे उघडू शकता. आणि डॅशबोर्ड जो तुम्हाला अशा प्रकारे मिळून जातो. डिजिटल स्पीडोमीटर जो गाडीमध्ये दिलेलं आहे, महिंद्राची बॅजिंग तुम्हाला इथे मिळते. आणि यावरती तुम्हाला डिस्टन्स टू एमटीचा फीचर मिळतं. गाडी किती किलोमीटर जाऊ शकते बॅटरी फुल चार्ज असल्यानंतर, डिजिटल स्पीड गाडीचं किलोमीटर किती झालेले, बॅटरी पर्सेंट तुम्हाला इथे मिळून जातं. लॉकेबल ग्लोबॉक्स जो तो इथे देण्यात आलेला आहे. गाडीमध्ये तुम्हाला फॉरवर्ड, न्यूट्रल आणि रिव्हर्स मोड देण्यात आलेले. बूस्ट आणि इकॉनॉमी मोड जे ते गाडीमध्ये मिळून जातात. इथे तुम्ही बाकीचे इंडिकेटर बघू शकता. लेफ्ट अँड राईटचं, हॉर्नचं, अप्पर डिपरचं स्विच जे ते इथे देण्यात आलेले. हेडलॅम्पचे कंट्रोल तुम्हाला इथे मिळून जातात. वायपरचं कंट्रोल आणि हॅझर्डचं स्विच इथे दिलेलं आहे. हँडब्रेक जो तुम्हाला इथे मिळून जातो. 12 वरचं चार्जिंग सॉकेट तुम्हाला इथे दिलेले. सीट देखील चांगले कम्फर्टेबल आहेत आणि ड्रायव्हरसाठी बॅकरेस्ट मिळून जातो. वरती एक केबिन लाईट देण्यात आलेला आहे. अशा प्रकारचं तुम्ही बघू. आणि ओव्हरऑल गाडीचा लुक जो आहे तो Zor Grand Range Plusचा तुम्हाला अशा प्रकारे मिळतो. आणि गाडीची ऑन रोड किंमत 4,67,244 रुपये इतकी आणि सबसिडी जी आहे ते 25,000 रुपये इतकी. हा व्हिडिओ तुम्हाला शॉर्ट कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रांपर्यंत शेअर देखील करू शकता. आणि गाडीची रेंज येते 140 प्लस किलोमीटरची आहे. भेटत मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन शॉर्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.